रामकृष्ण हा एक साधा शेतकरी होता. पिकं नीट झाली नाहीत, घरात अडचणी वाढल्या आणि तो खूप चिंतित झाला होता. त्याच्या मनात एक विचार आला, स्वामी समर्थ महाराज हे दैवी शक्ती आहेत. त्यांची कृपा आणि शिकवण आपल्याला संकटातून बाहेर काढू शकतात. तो रोज सकाळी स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करतो, पण फक्त मदतीसाठी नाही, तर मन शांत करून शिकवण आत्मसात करण्यासाठी. प्रत्येक दिवस मेहनत करणे, पिकांची काळजी घेणे, कुटुंबात प्रेमाने वागणे, हे सर्व तो करत राहतो. काही आठवड्यात रामकृष्णाच्या मेहनतीचा आणि स्वामींच्या आशीर्वादाचा परिणाम दिसू लागतो. शेतात पिकं हिरवीगार होतात, घरात समाधान आणि आनंद वाढतो. तो भावनिक होऊन म्हणतो, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. त्यांनी मला शिकवले की श्रद्धा आणि प्रयत्न एकत्र असले तर संकटे हलकी होतात. या कथेची शिकवण: स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनात मार्गदर्शन मिळते, पण आपले प्रयत्न आणि श्रद्धा न ठेवता फक्त देवावर अवलंबून राहणे योग्य नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.